मित्रांनो, या ठिकाणी आत्ताच लाईव्ह लॉट जाहीर केले, 100 गट चाललेत. उद्या संदर्भात थोडं जाणून घेऊ. सकाळी मैदान किती चालून कशा प्रकारे असेल? सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता 100 लॉट ऐतिहासिक मैदान उद्या संपन्न होते. बैलगाडी मालकांना काय सांगाल, पहिला लॉट किती वाजता खाली जाईल आणि कशा प्रकारे सूचना कराल तुम्ही उद्यासाठी?
या bailgada sharyat क्षेत्रातलं मानाचं हिंद केसरी मैदान उद्या दिनांक 27 डिसेंबर 2024 परमपूज्य सेवागिरी महाराज यांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त या bailgada sharyat क्षेत्राची पंढरी म्हणजे पुसेगाव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या मैदानामध्ये या ठिकाणी ऑनलाईन बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला, त्यामध्ये 1199 बैलगाडी स्पर्धक सहभागी झाले. त्या सर्वांचं प्रथम यात्रा कमिटी समस्त ग्रामस्थ पुसेगाव यांच्या वतीनं पहिल्यांदा मनापासून हार्दिक आभार, कारण आपण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाला आहात त्याबद्दल. आणि दुसरी गोष्ट, आता आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी लाईव्ह लॉट जाहीर केले. पहिला गट हा 11 नाही आणि राहिलेले 99 गट हे 12 नाहीत, म्हणजे एकूण 100 गट जाहीर झालेले आहेत. आणि उद्या सकाळी बरोबर 7 वाजता यात्रा कमिटीने या ठिकाणी सूचना केलेली आहे, बरोबर 7 वाजता मैदानाचा पहिला गट सुटणार आहे. 1 ते 7 चे गट गाडी मालकांनी गाड्या झुकवून बरोबर 7 वाजता आपण खाली जायचंय. त्यामुळं बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचंय, वेळेत या. आणि बऱ्यापैकी बैलगाडी मालक काही जण आलेले आहेत, म्हणजे बाहेरच्या परराज्यातून आलेले, बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले बैलगाडी मालक या ठिकाणी आलेले आहेत. जे 1 ते 7 मध्ये आहेत त्यांनी वेळेत या ठिकाणी उपस्थित राहून यात्रा कमिटीला सहकार्य करा.
सरकार काय सांगाल, 100 गट झालेत, फायनल उद्या झाला पाहिजे आणि बैलगाडी मालकांना काय सूचना करा उद्यासाठी?
नाही, मालकाने थोडंसं समजून घेतलं पाहिजे. हिंद केसरीचा मान आणि बहुमान आपल्याला मिळतोय आणि आपल्यासाठी हे मैदान आयोजित आहे आणि आपलं मैदान म्हणून या ठिकाणी मैदानाला सहकार्य केलं पाहिजे. उलट या ठिकाणी पुकारणाऱ्यांना पुकारायला लागलं नाही पाहिजे गाड्या हाताना म्हणून. तुमचं मैदान आहे, तुम्ही सहकार्य केलंच पाहिजे. आणि ओरिजिनल हिंद केसरीचा मान आणि बहुमान आपल्याला आहे. मागल्याच एका बाईटमध्ये सांगितले, बाकीची 100 मैदानं आणि ही एक मैदान बरोबर या ठिकाणी होत असते. या हिंद केसरी मैदानासाठी सर्वांनी सहकार्य करा, आपलं म्हणून सहकार्य करा. आणि विशेषतः प्रेक्षक वर्ग, प्रेक्षक वर्गांची सगळ्यात मोठी ओरड आहे की या ठिकाणी मारहाण केली जाते. लक्षात घ्या, पोरगं चुकलं तरच बाप मारतो, विनाकारण या ठिकाणी बाप कधीच पोराला मारत नाही. त्यामुळे प्रेक्षकांनी सहकार्य करायचं आहे. वर टेकडी आहे, स्क्रीनचं या ठिकाणी 2-4 स्क्रीन आहेत, त्या स्क्रीनचा आधार घ्यायचा, आपल्या जीवाची आपण काळजी घ्यायची आणि आपल्यासाठी मैदान आयोजित आहे आणि आपल्याला या ठिकाणी मान आणि बहुमान या ठिकाणी या मैदानात मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी या मैदानाला सहकार्य करायचं आहे.
तात्या, बदल दिल्यानंतर किती वेळाचं टायमिंग असणार आहे?
आता बाजार हा पहिले सात सात सातचे लॉट या ठिकाणी यात्रा कमिटीने जाहीर केलेत. 7 गट या ठिकाणी आणि प्रत्येक लॉटमध्ये 5 मिनिटाचा वेळ फक्त या ठिकाणी बैलगाडी मालकाला दिला जाईल. 7 वाजता म्हणजे 7 वाजता बरोबर मैदान चालू होईल, कारण दिवस आता थंडी कमी झालेली आहे, आभाळ आलेलं आहे. आता गेले 4-5 दिवस झालं थंडीचं वातावरण अजिबात नाही, त्यामुळे बैलगाडी मालक जर थंडी असती तर 100% आपण अजून एक तासभर मैदान लेट केलं असतं. पण आता थंडी नाही, वेळेत त्याला कुठली अडचण नाही. बरेचसे मला वाटतंय आम्ही सकाळपासून बघतोय एक 100 एक गाडी तर मैदानावर आता हजर आहे. त्यामुळं ज्यांनी वेळेत गाड्या ज्यांच्या निघालेल्या आहेत त्यांनी वेळेत या आणि आपण गाडी व्यवस्थित पार्किंग करून आपली बैल व्यवस्थित सोयीने लावायचे. ज्यांची गाडी पळणार आहेत ते परत माघारी जायला त्यांना रस्ता मोकळा राहिला पाहिजे, त्या पद्धतीने सगळ्यांनी नियोजन करायचं. सगळ्यांनी व्यवस्थितपणाने या ठिकाणी मैदान पार पाडण्यासाठी सहकार्य करा एवढीच अपेक्षा आहे.
बापू, जसं सांगितलं सरांनी मगाशी लाईव्ह मध्ये की कुणासाठी गट थांबवले जाणार नाहीत, सिरियलनं गट सुटणार, काय सांगाल त्याबद्दल एक ग्रामस्थ मंडळ म्हणून ग्रामस्थ?
गट हा कोणासाठीच थांबवता येणार नाही. कोणाचा ड्रायव्हर, सुट्टी मेकर सगळं आपापलं ऍडजस्ट करावं लागणार आहे. कारण एक गटातनं खाली येतो म्हणलं तर ते तेवढा वेळ आमच्याकडे पुरणार नाही. तेव्हा प्रत्येकाने आपापल्या ड्रायव्हरची सोय करावी आणि वेळेत सोडावी.
नक्कीच. चेतन, काय सांगाल उद्यासाठी, काय सूचना असतील तुमच्याकडून?
मैदानासाठी उद्याच होऊ घातलेल्या यात्रेचं वर्ष क्रमांक 77वं आणि ओरिजिनल हिंद केसरीचा बहुमान मिळवण्यासाठी उद्याच्याला लढत होणार आहे. उद्याच्या मैदानासाठी गाडी मालकाला एकच सांगणं आहे की वेळेत या, वेळेत आपली गाडी, आपला छकडा, आपला ड्रायव्हर झुंपून तयार राहा. प्रेक्षकांना एकच सांगणं आहे की तुम्ही तुमचा जीव सांभाळा आणि येणाऱ्या होऊ घातलेल्या हिंद केसरी मैदानासाठी तुमचं सहकार्य असो.
नक्कीच, धन्यवाद.
आणि सर्व बैलगाडी मालक जे आहेत, ज्यांनी सहभाग नोंदवलेला आहे, त्यांना हिंद केसरीसाठीच्या मनापासून आमच्या समालोचकांच्या वतीनं शुभेच्छा.
धन्यवाद.